राज्य सरकारनं ई बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा निर्णय नुकताच घेतलाय. मात्र या निर्णयामुळे रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक अस्वस्थ आहेत. राज्यातील पंधरा लाख रिक्षा चालकांचा रोजगार या निर्णयामुळे धोक्यात येणार असून बेरोजगारीची समस्या वाढणार असल्याचा दावा रिक्षा व्यावसायिक करतायत. त्यामुळे या निर्णयाला विरोध दर्शवत एकवीस मे रोजी रिक्षा आणि टॅक्सी चालक राज्यव्यापी बंद पाळतील असा निर्णय रिक्षा चालक मालक संघटनेनं घेतला आहे. या दिवशी सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर रिक्षा चालक आंदोलन छेडणार आहेत. बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं राज्य शासनानं ई बाईक टॅक्सीला परवानगी दिली. मात्र या निर्णयाचा फटका पारंपरिक रिक्षा व्यवसायाला बसण्याची भीती रिक्षाचालक व्यक्त करत आहेत. सरकारनं कुणाशीही चर्चा न करता थेट निर्णय घेतल्यानं रिक्षाचालक अस्वस्थ आहेत. ई बाईक टॅक्सीमुळे राज्यातील पंधरा लाख रिक्षाचालकांच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होण्याची भीती आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी राज्यभरातील प्रमुख रिक्षा संघटनांची बैठक पार पडली. त्यामध्ये एकवीस मे रोजी राज्यव्यापी रिक्षा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच त्या दिवशी राज्यातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर निदर्शनं करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.